इतिहासाच्या पानापानात, रयतेच्या मनामनात, मातीच्या कणाकणात अधिराज्य गाजवणारा एकमेव माझा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली ही माती, ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली ही माती, ज्यांच्या नावाने फुगते गर्वाने आमची छाती, ज्यांच्या नावाने फुगते गर्वाने आमची छाती, ते आमचे दैवत राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
हे नको ना घ्यायला.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव.
जगदंब जगदंब जगदंब.
एका दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली. महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्याची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातली माय असुरक्षित होते, अशा वेळेस छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तरी झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गंगाधराचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझिया साठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती. तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावंत मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असेच सवंगडी त्या वयापासून पारखायला सुरुवात घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
झूम ना. आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील येसने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
<laughs> आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धाबी मान मान्याला, खान धाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला. तरा तरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
प्रतापगडचे युद्ध संपले, रक्त सांडले, पावन झाला कृष्णेचा घाट. ऐकू चला मराठी शाहीचा इतिहास. सिंहासनाची पहिली पायरी चढताना शिवरायांना आठवला तो तानाजी मालुसरे.
महाराज, ते काय नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं. कोंढाण्याच्या स्वारीवर मीच जाणार.
सिंहासनाची दुसरी पायरी चढताना शिवरायांना आठवला तो बाजीप्रभू देशपांडे. लाख लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. तुम्ही गडावर कूच करा, तोपर्यंत हा बाजी एकाही गरीबाला
बोल बोल बोल.
सिंहासनाची तिसरी पायरी चढताना शिवरायांना आठवला तो शिवा काशीद.
वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या खट्टानाया, भीमथडीच्या.
तटानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात्. स भूमिं विश्वतो भृत्वा यत्तिष्ठद्दशाङ्गुलम्.
अन स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवबाराज, शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
हे पालखीत आलं कोण, सोबती मावळ सरदार. अन 32 मन सिंहासन, त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार. संग नगारा तुतारी वाजती संबळ ठेक्यान. माझ राज शहाजी जिजाऊच रत्न शिवबा ग माय ग ग ग ग.
माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
350 वरीस झाली स्वराज्याचा तूच वाली. मुघलांच्या माजील शाही ठेचली पायानं मर्दान. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे ग ग ग. माझा राज, माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
महाराज गडपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान व्यस्थित सकळ गुणमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ पुरंदर हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमान योगी श्रीमंत योगी क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज विराट राजा छत्रपती महाराजांचा जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. हॅलो. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवरायांशिवाय इतिहास नाही या महाराष्ट्राच्या मातीला. झाली कितीतरी संकटे आणि सोसले कितीतरी घाव, आजही आपण अभिमानाने घेतो केवळ छत्रपतींचं नाव, केवळ छत्रपतींचं नाव. धन्यवाद.